शेतजमिनीच्या हद्दींचा वाद होतो आणि आपली जमीन नेमकी कोठे आहे हे पाहण्यासाठी आपण आपल्या मिळकतीची शासकीय मोजणी करतो. त्याची क प्रत नकाशाची आपण घेतो आणि काही दिवस झाल्यानंतर जेव्हा शेजारी शेतकरी त्यांच्या जमिनीची मोजणी करतो तेव्हा आपण त्या शेजाऱ्या शेतकऱ्याच्या जमिनीमध्ये अतिक्रमण केले आहे असे दिसून येते. आपल्याला प्रश्न पडतो की मी माझ्या मिळकतीची मोजणी केली आहे, एक वर्ष झाले आहे, दोन वर्ष झाले आहेत आणि पुन्हा शेजाऱ्याने जेव्हा मोजणी केली तेव्हा मी त्या शेजारी शेतकऱ्याच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केले असे नेमके का झाले? आणि एकदा जर का एखाद्या मिळकतीची मोजणी झालेली असेल, हद्द कायम झालेली असेल तर पुन्हा अतिक्रमणाबाबतचे वाद होऊ शकतात का? आपण इतरांच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केले असे म्हणता येईल का? या काही प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा शेतीचे वाद होतात, हद्दीबाबत वाद होतात, तेव्हा एखादा शेतकरी आपल्या मिळकतीची मोजणी करतो आणि मोजणी केल्यानंतर त्याच्या हद्दीखुणा कायम केल्या जातात. त्या मिळकतीचा मोजणीचा नकाशा तयार होतो. त्या नकाशामध्ये टिपा व खुलासा असे एक सदर असते, ज्यामध्ये गटाची हद्द, प्रत्यक्ष वहिवाटीची हद्द, कोणी कोणाच्या मिळकतीमध्ये किती अतिक्रमण केले, कोणत्या बाजूने केले, या सर्व गोष्टी लिहिल्या जातात. तसेच मोजणीची तारीख, हद्दीखुणा दाखवल्याची तारीख ही सुद्धा लिहिली जाते आणि त्या मोजणीच्या नकाशावर मोजणी करणाऱ्याचे नाव, हद्दीखुणा दर्शवणाऱ्याचे नाव या सर्व गोष्टी नमूद केल्या जातात. जेव्हा मिळकतीच्या हद्दीखुणा कायम होतात त्यावेळी कालांतराने मोजणीच्या हद्दीखुणा या नष्ट होतात किंवा नष्ट केल्या जातात आणि त्याला एक वर्ष दोन वर्ष झाल्यानंतर शेजारी शेतकरी हे बांधाची टोकराटोकरी करतात किंवा आपणसुद्धा आपल्या हद्दीच्या बाहेर जाऊन काही क्षेत्र हे वहिवाटतो. जेव्हा आपणच आपल्या जमिनीची पुन्हा मोजणी करतो तेव्हा हद्दी खुणा या बदललेल्या असतात किंवा शेजारचा शेतकरी मोजणी करतो तेव्हा हद्दी खुणा बदललेल्या असतात. मग आपण म्हणतो की मी एक वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी माझ्या मिळकतीची मोजणी केलेली होती, मग आता त्या मोजणीप्रमाणे क्षेत्र कमी भरते किंवा त्या मोजणीप्रमाणे शेजाऱ्याने केलेल्या मोजणीप्रमाणे मा मी त्यांच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केलेले आहे असे नकाशामध्ये दर्शवलेले आहे. तर मोजणीच्या हद्दीखुणा जर का कायम असतील, त्या वर्षानुवर्ष कायम असतील, एखाद्या मिळकतीची जर शासकीय मोजणी झालेली असेल आणि हद्दीखुणा जशाच्या तशा असतील तर जेव्हा लगत शेतकरी मोजणी करत असेल आणि मोजणी अधिकारी हे मोजणीसाठी येतील तेव्हा आपण त्यांना पूर्वीच्या मोजणीची कागदपत्र दाखवणं आवश्यक असतं. तसेच प्रत्यक्ष जागेवर उभे राहून त्या मोजणीप्रमाणे केलेल्या हद्दीखुणा ज्या आहेत आपल्या मिळकतीच्या त्या दर्शवणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळा आपण शेजाऱ्याने मोजणीसाठी अर्ज केल्यानंतर त्याच्या नोटिसा आल्यानंतर हजर राहत नाही. आपण आपल्या मिळकतीच्या शासकीय मोजणीप्रमाणे झालेल्या हद्दीखुणा दाखवत नाही, त्यामुळे या हद्दीमध्ये बदल होऊ शकतो. शेजारी शेतकरी चुकीच्या हद्दी दर्शवू शकतो किंवा शेजारी शेतकरी हा ज्या बाजूला आपली जमीन आहे त्या बाजूला जास्तीच्या क्षेत्रामध्ये त्यांचा कब्जा आहे असे सांगू शकतो. त्यामुळे आपण त्यांच्या मिळकतीमध्ये किंवा त्यांनी आपल्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केले अशा प्रकारचे नकाशे तयार होतात. त्यामुळे जर आपल्या मिळकतीची शासकीय मोजणी झालेली असेल आणि त्या शासकीय मोजणीच्या हद्दीखुणा जशाच्या तशा असतील, आपण त्या सुरक्षित ठेवलेल्या असतील आणि लगत शेतकरी जर मोजणी करत असेल तर आपण त्या हद्दीखुणा मोजणी अधिकारी यांना निश्चितपणे दाखवा. आपल्याकडे जे क पत्रक आहे ते सुद्धा त्यांना दाखवा. आपण मोजणी झाल्यानंतर बऱ्याच वेळा मोजणीचा नकाशा काढून घेत नाही आणि त्यामुळे ज्यावेळी लगत शेतकऱ्याची मोजणी येते तेव्हा आपल्याकडे ती कागदपत्रे नसतात. त्यामुळे आपण आपल्या मिळकतीची मोजणी केल्यानंतर त्याच्या हद्दीखुणा दर्शवल्यानंतर त्या मोजणीचा नकाशा काढून आपल्या जवळ ठेवा, आपल्या घरी ठेवा. जेव्हा शेजारी शेतकरी हे मोजणीसाठी अर्ज करतील, मोजणी अधिकारी येतील तेव्हा त्यांना ती कागदपत्रे दाखवा. आपल्या मिळकतीच्या मोजणी केलेल्या हद्दीखुणा ज्या आहेत त्यासुद्धा दर्शवा. म्हणजे त्या हद्दीखुणाच्या पलीकडच्या बाजूला जे आहे, ज्या लगत शेतकऱ्याची मिळकत ज्यांनी मोजणीसाठी अर्ज केलेला आहे त्यांची मिळकत ते मोजतील. परंतु जर हद्दीखुणा नष्ट झालेल्या असतील तर हद्दीबाबतचे वाद होऊ शकतात. एकमेकांनी एकमेकाच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केले अशा प्रकारचे रेकॉर्ड तयार होऊ शकते आणि तशा प्रकारचे मोजणी नकाशेसुद्धा तयार होऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर सहा महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी जर एखाद्या मिळकतीची मोजणी झालेली असेल आणि त्यानंतर दोन पाच वर्षांनी किंवा सहा महिन्यांनी जर आपणच आपल्या मिळकतीची मोजणी केली किंवा लगत शेतकऱ्याने मोजणी केली तर पूर्वीच्या मोजणीप्रमाणे हद्दीखुणा या कायम राहतीलच, पूर्वीच्या मोजणीप्रमाणेच वहिवाटी कायम असतीलच असे नसते. कारण त्यामध्ये एकमेकांनी एकमेकांच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण केल्यामुळे, बांधाची टोकराटोकरी केल्यामुळे, वहिवाटी बदलल्यामुळे त्यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर आपण मोजणी केलेली असेल आणि त्याच्या हद्दीखुणा कायम झालेल्या असतील तर त्या हद्दीखुणा आपण सुरक्षित ठेवा.
हद्दी खुणा जर का नष्ट केल्या गेल्या तर पुन्हा एकदा मोजणीबाबतचे वाद, अतिक्रमणाबाबतचे वाद या सर्व गोष्टी उद्भवू शकतात. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. आपल्याला जर ही माहिती आवडलेली असल्यास या माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर यूट्यूबवर आपल्याला हाईप नावाचं एक इंद्रधनुषी आणि स्टारचं बटन दिसेल, हाईप नावाचं, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण आमच्या प्रोफाईल्सला आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरसुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.